Nashik च्या Yeola मध्ये बैलगाडी मोर्चा काढण्यात आलेला आहे. छावा क्रांतिवीर सेनेचा हा बैलगाडी मोर्चा आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती ते तहसील कार्यालय असा हा धडक मोर्चा निघालेला आहे. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून त्यांनी हे आंदोलन सुरू केले. परवानगी नसताना सुद्धा मोर्चाला सुरुवात करण्यात आलेली आहे. Yeola मध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा आहे. दरम्यान या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी, पाहूयात.
छावा क्रांतीवीर संघटनेचे जिल्हाध्यक्ष करण भाऊ गायकर आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, कशा संदर्भात हा मोर्चा काढण्यात आलेला?
या राज्यामध्ये परवा Ajit Pawar आंनी स्टेटमेंट केलं की शेतकरी कर्जमाफीचा विषय आम्ही घेतला नव्हता, शेतकऱ्यांची कर्जमाफी हा आमचा विषय नव्हता. अहो अजित दादा, तुम्हाला सात हजार कोटीच्या घोटाळ्यातून जर मुक्तता मिळत असेल तर आमच्या शेतकऱ्यांचे हजारोचे कर्ज का माफ होऊ शकत नाही? चार हजार कोटीचा पीक विमा जर आपण दुर्लक्षित करणार असाल तर आमच्या शेतकऱ्याचं हजारो कोटीचं कर्ज तुम्ही माफ करू का शकत नाही? म्हणून या निषेधामध्ये राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे शेतकरी आस लावून बसलाय. आमची विनंती आहे की अजित पवारांकडे दुर्लक्ष करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. या अजित पवारांचं बेताल वक्तव्य शेतकऱ्यांना मान्य नाही. आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी आणि शेतकऱ्याला कर्जमाफी मिळावी म्हणून या ठिकाणी मोर्चा काढतोय.
मोर्चेकरी या मोर्चावर ठाम असून त्यांनी हा मोर्चा काढलेला आहे. थोड्याच वेळात मोर्चा हा तहसील कार्यालयावर धडकणार आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.